बदलले गेलं आणि त्या ठिकाणी आता जितेंद्रजी काळे साहेब या ठिकाणी आले, तर त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम, ते चांगल्या मतदारसंघातून आलेले आहेत आणि आता आपल्या मतदारसंघामध्ये काम करत आहेत. त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये अनेक मिनिस्टर त्यांच्या भागामध्ये त्या ठिकाणी मिनिस्टर होते आणि त्या परिसरामध्ये त्यांना असलेलं कामकाज सगळं माहीत होतं. असे जितेंद्रजी काळे साहेब या ठिकाणी आणि अतिशय चांगलं आणि पारदर्शक काम करणाऱ्या नंदाताई कोकाटे, त्याचबरोबर उपसरपंच, सर्व सदस्य आणि आपल्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी आंतरविविध कार्यकारी सोसायटीचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने, ज्यावेळेस त्या सोसायटीची काय अवस्था होती, काय परिस्थिती होती, त्या अगोदरचे असलेले 15 वर्ष अगोदरच्या त्यांच्यानंतरच्या कारकिर्दीमध्ये ज्या पद्धतीने डिव्हिडंड वाटप असेल, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ज्यावेळेस राबवल्या गेल्या गावासाठी, ते माणिक भाऊ महाले या ठिकाणी ज्येष्ठ आमचे बंधू आदरणीय अनिल काका गारगोटे, या ठिकाणी शहीर भाऊ, आमचे पोलीस पाटील बापूसाहेब महाले, ग्रामपंचायत अध्यक्ष दत्तूभाऊ, व्हाईस चेअरमन असतील, सदस्य असतील, विद्यमान चेअरमन असतील, हे सर्वजण या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी आणि निरोप समारंभासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांचं वतीने मी आज नवीन आलेले डहाळे साहेबांचे मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना खऱ्या या गावाचं त्यांच्यावर ज्या पद्धतीचं प्रेम होतं, त्यांनी केलेलं काम, त्या कामाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगलं काम ह्या गावासाठी रात्रंदिवस या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गादी आणून आणि या हॉलमध्ये झोपलेले ग्रामसेवक संदीप या गावासाठी जे डहाळे साहेब या ठिकाणी आले, तेही याच पद्धतीने काम आणि त्यांना आपण सगळ्यांनी द्यायची साथ, ही साथ जर त्यांना मिळाली तर ते त्या पद्धतीने काम करू शकतात.
काही नको सांगू.
शासकीय कर्मचारी कुठलाही असू द्या, शासकीय कर्मचाऱ्याला एक चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करता येतील. या ठिकाणी अनेक संस्थांचे पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित, CRP याही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि या सगळ्यांनी.